नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat B S M news. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
येडशीत चारही स्वस्त धान्य दुकानांत निकृष्ट रेशन, अन्नपुरवठा विभागाचे दुर्लक्ष. Divya Bharat B S M news Yedshi, Dharashiv प्रतिनिधी सुभान शेख. धाराशिव तालुक्यातील येडशी गावातील नागरिकांना या सप्टेंबर महिन्यात मिळालेले स्वस्त धान्य अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याची गंभीर तक्रार समोर आली आहे. गावातील चारही स्वस्त धान्य दुकानांमधून गहू व तांदूळ वाटप होत असून त्यामध्ये जाळी, अळी, किडे तसेच माती यांसारख्या घटकांचे मोठ्या प्रमाणात प्रमाण आढळत आहे. मागील महिन्यांपर्यंत शासनाकडून येडशीस चांगल्या प्रतीचे गहू व तांदूळ उपलब्ध होत होते, मात्र यंदाच्या सप्टेंबर महिन्यात पाठविलेल्या धान्याची गुणवत्ता अत्यंत खालावलेली आहे. त्यामुळे गरजू नागरिकांपुढे हे खायचे कसे असा प्रश्न उभा राहिला आहे. ना ते फेकून देता येते ना गरजूंनी खाल्ले जाते, अशी स्थिती निर्माण झाली आहे. येडशी येथील चारही स्वस्त धान्य दुकाने धाराशिव पुरवठा विभागाच्या अखत्यारीत येतात. संबंधित धान्य कळंब तालुक्यातील येरमाळा येथील गोडाऊनमधून पाठविले जाते, परंतु यावेळेस खराब धान्य मिळाल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या संदर्भात धाराशिव पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार श्री अमोल भावेकर व पुरवठा अधिकारी श्री धवनकर यांना पत्रकारांनी वारंवार संपर्क साधला, मात्र त्यांनी फोन न उचलल्याने नागरिक व पत्रकारांची नाराजी अधिकच वाढली आहे. याबाबत माहिती मिळाल्यानंतर धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी तातडीने लक्ष घालण्याचे आश्वासन दिले. गोर गरिबांना निकृष्ट धान्य वाटप होणे ही गंभीर बाब आहे. याबाबत मी लवकरच दखल घेऊन पाठपुरावा करतो, असे आमदारांनी स्पष्ट केले. दरम्यान ग्रामस्थांनी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी यामध्ये हस्तक्षेप करून शिधापत्रिका धारकांवर होणारा अन्याय त्वरित थांबवावा अशी मागणी केली आहे. Divya Bharat B S M news Yedshi प्रतिनिधी सुभान शेख, मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले.
और समाचार के लिए संपर्क करें आठ दो शून्य आठ एक आठ शून्य पाँच एक शून्य। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें W W W Divya Bharat B S M news dot com. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat B S M news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat B S M news.